नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील लाडकी बहिणींना अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता इथे लाडक्या बहिणींना एकूण पाच हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यात इथे राज्य सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यात आलेले आहे. परंतु मित्रांनो, आता येथे सहाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत सर्व लाडकी बहिणी आहे. मित्रांनो, आता येथे महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा निकाल लागून म्हणजेच राज्यामध्ये हे महायुतीचे सरकार येथे स्थापन झाले. मित्रांनो, या महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणींसाठी जाहीरनाम्यामध्ये पंधराशेवरून एकवीसशे रुपये येथे मंजूर केले होते. परंतु मित्रांनो, हे पं पैसे एकवीसशे रुपये कधी मिळणार आहे याबाबत येथे अपडेट आली आहे. आणि मित्रांनो, येथे आदिती तटकरे यांनी येथे माहिती दिलेली आहे की येथे पैसे वाटण्याससुद्धा सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर यामध्ये आपण बघू शकता, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. राज्य सरकारने सांगितल्यानुसार डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत सर्व पात्र महिलांना पंधराशे रुपये मिळतील. आणि मित्रांनो, दरम्यान निवडणुकीआधी महायुतीने आम्ही सत्तेत आल्यास पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये देऊ असे आश्वासन दिले होते. त्यामुळेच डिसेंबर महिन्यात लाडक्या बहिणींना नेमका किती निधी मिळणार असे विचारले जात होते. याबाबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी नेमकी माहिती सांगितली आहे. तर मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पहिल्या पत्रकार परिषदेत लाडकी बहीण योजनेविषयीची सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे. अर्थसंकल्पीय बजेट जेव्हा पुढच्या वर्षी मांडण्यात येईल त्यावेळेला एकवीसशे रुपये देण्यासंदर्भातला विचार सकारात्मक पद्धतीने करण्यात येणार आहे. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये स्थगिती केलेला लाभ होता तो आता वितरित करण्यात येत आहे. त्याची सुरुवात केलेली आहे. नोव्हेंबर महिन्यातील लाभ महिलांना मिळालेला आहे. डिसेंबर महिन्यातील लाभाच्या वितरणाची सुरुवात आता केलेली आहे. डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत पात्र महिलांच्या बँक खात्यात सन्मान निधी पोहोचलेला असेल असे आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण येथे बघू शकता की आता येथे महिलांना ऑक्टोबर महिन्याचे पैसे येथे वितरित वितरित करण्यात येथे सुरुवात झालेली आहे. पण मित्रांनो, येथे जाहीरनाम्यामध्ये येथे पंधराशेवरून एकवीसशे रुपये देण्याचे येथे ठरवले होते. परंतु आता येथे आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की आता पन एकवीसशे रुपये नव्हे तर हे ऑक्टोबर महिन्याचे ते पंधराशेच रुपये महिलांच्या खात्यात येथे जमा करण्यात येत आहे. परंतु मित्रांनो, हे वाटप आता येथे करण्यातसुद्धा येथे आलेले आहे.
तर मित्रांनो, आता लवकरात लवकर येथे डिसेंबरच्या शेवटपर्यंत येथे महिलांच्या सर्व महिलांच्या खात्यात येथे पंधराशे रुपये येथे जमा करण्यात येतील असे ते आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.